एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं, याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना म्हणा भादरा आपली आपापसात.
सांगू राहिले, मोबाईलवर येऊ राहिलं, न्हावी समाजानं हजमती करू नका पाटलायच्या. मग आम्ही खाऊ काय? तुम्ही काय द्यासाल आम्हाला? तुमचा आणि आमचा संबंध काय? तुमची जात कोणती, आमची जात कोणती? काही सांगता आपले हजामत करू नका. आमच्या 90-95% समाज बिगर शेतीचा आहे. इज्जत जी तुम्ही काय केलं आमच्या न्हावी समाजाकरता? विनाकारण आमच्या समाजाला पेटून देऊ राहिले. पुढचं बघा, पंतप्रधान मुख्यमंत्री त्याच्याकडे भांडा तुम्ही, आमच्या समाज दोषी करू नका.
मनोज दादा, छगन भुजबळनी त्या दिवशी जे वाक्य वापरलं, मराठ्यांच्या दाढ्या कटणी करू नका, ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
म्हणणं काहीच नाही. ते कसं आहे, आता तो आमदार मंत्री, त्याचं पोरग आमदार, त्याचा पुतण्या खासदार, ही समजा कमवून बसलेत. त्यांनी जरी नाही काय केलं तरी त्यांचा समज भागन, पण आपल्याला काम केल्याशिवाय पर्यायच नाही ना. आपण काम करायचं, आपल्याला कोणाचं काय देणं घेणं नाही. तो कमी लय तपलंय, आपण आपलं कमायचं, निवांत राहायचं.
तो आमच्या मराठी लोकांच्या तुम्ही आमच्या दाढी कटणी करणार का नाही?
हो, आता तुमच्याशिवाय आमचा धंदाच नाही एकतर.
हा ना?
बारा बलुतेदाराशिवाय धंदाच नाही ना.
मग त्या छग्याचं करायचं काय?
त्याच्या काय गेला.
त्या छग्याचं करायचं काय? खाली मुंडक वर पाय.
वर.
काल छगन भुजबळ म्हणले होते की न्हाव्यांनी मराठ्यांची दाढी कठीण आता करायची नाही, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
काय बाप्पा, हे काय वक्तव्य का हो भुजबळ साहेबाचं? भुजबळ साहेब एवढे सुज्ञ माणसं असताना हे वक्तव्य जर वापरत असेल तर त्यांच्यासाठी मूर्खाचं काम आहे.
आणि
भुजबळ साहेबांनी असं वक्तव्य वापरणे एकदम चुकीचं आहे.
आमच्या बहादरा म्हणजे मराठ्याने आम्ही आमच्या बहादरा म्हणले ना.
नाही नाही, ते चुकीचं आहे ते. अहो, मराठी समाज प्रत्येक गावामध्ये 50%, इतर समाज 10-5% आहे. त्या लोकांनी कसे पोट भरायचे?
आमच्यापासून काही तुम्हाला त्रास आहे का?
अजिबात नाही. जरांगे पाटलापासून नाही, इथून तर नाहीच नाही. जरांगे पाटलाचं पहिल्यापासून मत होतं की बाबा हो, ग्रामीण भागातले इतर जे समाजाचे लोक आहेत ते आमच्या मराठा बांधवासंग एकदम मिळून मिसळून राहतील.
आम्ही मराठा गरीब आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
आहे ना, आता ज्याच्या त्याच्या परीने आहेतच, कुणी चांगले आहेत, काही सुधारित आहेत, काही गरीब आहेत, गरीब राहिलेले राहिलेतच.
मग आम्ही कठीण दाढी आता ही आमची दाढी वाढली, कठीण वाढली, आता आम्ही करणार आहेत का नाही करणार आहेत?
तर मग तुम्ही जे आता नाही नाही, मी काय म्हणतो, 100% करणार. छगन भुजबळ साहेब म्हणतात ना मी ओबीसीचा नेता. आमच्या ओबीसीच्या नेत्यांनी काय केलं आमच्या आतापर्यंत आमच्या समाजासाठी? न्हावी आत्ता दिसला का त्यांना?
हो ना.
हा, म्हणजे लयच पुढं काय असं न्हाव्या विषय, तर त्यांनी काय करावं, आम्हाला 5-5 लाख रुपये पॅकेज द्यावा वर्षाचं. हा
हो हो बरोबर आहे. तुम्हाला आता समजा तुमच्या दुसऱ्या जाती सुतारायचा हे आता घिसाडी हे छगन भुजबळची जात सोडता कोणती जात सुधारली?
हो, सगळे ते त्यांनी कोणती माळी समाज, सुभाष राऊत बीड मध्ये काय केलं सुभाष राऊतनी? ओबीसी महामंडळाच्या फाईल इतर समाजाच्या होऊन दिलं ना.
तुमच्या फाईल अडवल्या.
ओबीसी समाजात एक नुसती माळी समाजाच आहे का? हा
हो ना, त्याच्यामुळे तर आमच्या भादराच्या नाही असं मराठ्याच्या भादराच्या नाही असं म्हणतोय.
नाही नाही, साफ चूक आहे ते. एवढ्या मोठ्या माणसाचं ते वक्तव्य चुकीचं, एकदम चुकीचं. अहो, मुंबईचा महापौर राहिलेला सेनेत असताना बाळासाहेबांनी त्याला उपमुख्यमंत्री केलं महाराष्ट्राचं. निव्वळ लहान लहान लेकरासारखं बोलायला लागलं ते.
हो ना, मग आमच्यापासून काही त्रास असला तर बाबा आम्ही वर्ष दोन वर्ष दाढी करायला येत नाही तुमच्याकडे.
हो. नाही नाही, अजिबात नाही. रोज या आमच्याकडे, आम्हाला पैसा देऊन चालले ना तुम्ही, फुकट थोडंच करून चालले.
हो ना, मग तुमच्या पोटा पाण्यावर आता हे पाय द्यायला लागला ना गरीब तुमच्या आता ह्याच्यात.
आणि त्यांचं कोण ऐकणार?
आता उद्या म्हणून सुताराकडे जाऊ नका.
अहो, त्यांचं कोण ऐकणार? सुताराकडे जायचं ना का तोंडात बी धरून पियचं, पेरायचं का असं तोंडात धरून? मग ते ते नाही केल्यावर कसं पेरणार लोक?
हा हा ना, मग
हा,
आता ह्याचा काय माळ्याचा फुलाचा धंदा आहे नुसता.
अहो त्याला काय त्याचं वावर ते बी शेतकरी, त्याला कळा ना त्याने.
मग तुम्हाला ऐका,
जेलमध्ये कांदा खाऊन आला असं लागला इथं बडबड करा खेड्यामध्ये.
हो, त्याच्यातले द्या ना आम्हाला काय, मग द्या ना आम्हाला न्हावी समाजाला द्या. ते कुठं तेलगी घोटाळा, कुठं काय नो घोटाळा, बायनो घोटाळा.
आता तुम्ही वडवणी तालुक्यातले नाभिक संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत, तर
हो
हो, तालुका अध्यक्ष.
तुम्हाला असं वाटत नाही का छगन भुजबळच्या वक्तव्यामुळे ग्रामीण भागातील 18 पगड जातीत तेढ निर्माण होईल असं तुम्हाला कसं वाटतंय?
हो, नाराजी व्यक्त 100%, 100%,
मग त्यांचं हे बोलणं हे योग्य काय योग्य आहे?
पण तुमचं ह्याच्यावर पोट तुम्ही तालुका अध्यक्ष त्याच्यावर तुमचं पोट भरतंय.
100% चुकीचं आहे.
आम्ही कठीण दाढी करा पैसे देतो तर काही तुमच्या फुकट थोडीच करतो आम्ही.
हो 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 हो, नाही नाही नाही, आमचं तर मत आहे, तुम्ही म्हणतात की 2 वर्ष नाही, आम्ही म्हणतो आमच्याकडे तुम्ही रोज येऊन करा.
आता हा, मग हे आता छगन भुजबळ काय म्हणते तर की ती मराठ्यांची आता वारकांनी न्हाव्यांनी भादरायची नाही, म्हणजे तुमच्या पोटा पाय द्यायचा काय की
तुम्ही फुकट करून चालले नाही ना आमच्याकडे. हा नाही नाही, अहो ते निवड लहान लेकरासारखं बोलायला लागले हो, त्यांना कळत नाही, येड लागल्यासारखं झालं त्यांना. ते आरक्षण जी मराठ्याला भेटलं.
अरे तुझे घ्यायलाच नाहीत काय, आमच्या कुणबीचे प्रमाणपत्र निघायला तर आमचंच आम्ही घ्यायलो गरीबाचं आम्हाला.
हा हा हो, अहो ते तुमचं ते तुम्हीच घेतलं ना का आमच्यातलं घेतलं का?
हा,
हा,
आता ते सरकार ठरवीन ना आम्हाला द्यायचं का नाही, तुमची काय गरज आहे?
सरकार बी सगळं तंत्र शुद्धच करायला लागलं ना. असं काय आरक्षण म्हणजे द्यायचं म्हणजे लगेच आरक्षण घ्या तुम्हाला थोडंच म्हणले.
हो
ते जरांगे पाटलांनी बी बरंच काय कायद्यानेच केलंय.
मामा, मग दाढी कटिंग करणार ना आमची?
100% बसा.
धन्यवाद.